मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी सकाळी घडलेला भीषण अपघात हा केवळ दुर्घटना नसून रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा थरारक पुरावा आहे. कसाऱ्याहून मुंबईकडे येणाऱ्या लोकल ट्रेनमधून 5 प्रवासी गाडीच्या दारातून खाली पडले आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. ही घटना थरकाप उडवणारी व धक्कादायक आहे. गर्दीमुळे प्रवासी दारात लटकून प्रवास करत होते. ही बाब नवीन नाही, मात्र उपाययोजना करण्याची जबाबदारी कोणाची? कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी या घटनेवर तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. त्यांनी म्हटलंय की प्रवाशांचे जीव हे आकडे नसून कुटुंबाचे आधार आहेत. या निष्पाप प्रवाशांचा मृत्यू म्हणजे थेट रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा परिणाम आहे. या प्रकाराला जबाबदार असलेल्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. मुंडे यांनी यावेळी पुढील मागण्या केल्या आहेत. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी तात्काळ व्हावी. मृत प्रवाशांच्या कुटुंबियांना किमान 25 लाखांची नुकसान भरपाई द्यावी. दरवाजांमध्ये लटकणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ उपाययोजना राबवाव्यात. दिवा ते मुंबई लोकल सेवा तात्काळ चालू करावी. लोकल गाड्यांच्या फेऱ्या वाढवून गर्दी कमी करण्याचं धोरणात्मक पावले उचलावीत. सदर घटना ही केवळ अपघात नसून ती व्यवस्थेतील दोषांचं भयावह दर्शन आहे. जेव्हा जनतेचा जीव धोक्यात येतो तेव्हा तो केवळ दुर्दैवी अपघात म्हणून सोडवणूक करणं ही संवेदनाशून्यता आहे. रेल्वे प्रशासनाने आता तरी जागं व्हावं असं रोहिदास मुंडे यांनी म्हटलंय.
आज मुंब्रा येथे जी रेल्वे अपघाताची घटना घडली त्यात 5 व्यक्ती हे दुर्दैवी मृत्यू पडलेले आहेत. प्रत्येक वेळी या घटना दुर्दैवी असं सांगून याकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं, पण हा अपघात का झाला, कशामुळे झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज आपण बघितलं की सकाळी मुंबईवरून कर्जतला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून मुंबईला जाणारी लोकल, या लोकलच्या दोघांचं घर्षण झाल्यामुळे ह्या व्यक्ती ह्या ट्रेनमधून पडून यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या मृत्यू ज्या लोकांचा झाला आहे यांना तात्काळ रेल्वे प्रशासनाने 25 लाखाची मदत जाहीर करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो. आणि दिवा ते मुंबई अशी लोकल तात्काळ चालू करावी अशी कित्येक वर्ष दिवेकरांची मागणी आहे आणि ती तात्काळ मागणी पूर्ण करावी. जर आज दिवा ते मुंबई लोकल जर चालू झाली असती तर गर्दीचं प्रमाण हा कमी प्रमाणात असता आणि आज जे दुर्दैवी 5 लोकांचा मृत्यू झाला हा झाला नसता. तरी आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की आता तरी रेल्वे प्रशासनाला जाग येईल आणि लवकरात लवकर दिवा ते मुंबई लोकल ही चालू करेल अशी आम्ही अपेक्षा करतो.